तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडकोच्या संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि सध्या आपल्याला माहिती आहे की नुकतीच पुण्याची जी काही लॉटरी आहे सोडत आहे चार हजार एकशे शहाऐंशी घरांची, त्याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्याच्या संदर्भात आपण माहिती पाहिलेली आहे. कारण आता जी काही मुदतवाढ आहे मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की वीस ऑक् नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि एकवीस नोव्हेंबरपर्यंत ऑनलाईन पेमेंट करायचं असून अकरा डिसेंबरला याची सोडत जाहीर केली जाणार आहे. पण तिथेच एक प्रश्न वारंवार विचारला जातोय आणि तो म्हणजे, सर पुण्याच्या Mhada लॉटरीमध्ये नेमका साडेसहा लाखाचे ते सात लाखाचे घरे कुठे आहेत? कारण आमचं बजेट कमी आहे आणि कमी बजेटमध्ये आमच्या बजेटमध्ये नेमकं घरे कुठे उपलब्ध आहेत असा प्रश्न वारंवार विचारला जातोय. आणि आज आपण मित्रांनो नेमकं साडेसहा ते सात लाखामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे आहेत, नऊ ते दहा लाखामध्ये कोणत्या ठिकाणी घरे आहेत, पंधरा लाखापर्यंत कोणत्या ठिकाणी घरे आहेत, हे असं जर विचारलं तर याच्या संदर्भात जाहिरात ऑलरेडी म्हाडाने प्रसिद्ध केलेली आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, जी काही जाहिरात आहे मित्रांनो, खरं सांगतो, प पहिलं सांगतो की तुम्हाला सात लाखामध्ये सात लाखापेक्षा कमी बजेटमध्ये घरे म्हाडाने उपलब्ध केलेली आहेत आणि ती सुद्धा चाकण शिरूर जो काही एरिया आहे म्हणजे चाकण शिक्रापूर शिरूर या पट्ट्यामध्ये ही घरे उपलब्ध केल्याचं सांगण्यात आलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे ही काही जाहिरात आहे मित्रांनो ऑलरेडी अकरा ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली, जे पी एम ए वाय अर्थातच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आहे आणि या योजनेअंतर्गत अंतर्गत जवळजवळ तीनशे अकरा घरे ही उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. ज्यांचं बजेट कमी आहे त्यांच्यासाठीच ही जाहिरात आहे मित्रांनो, जे पी एम ए वाय प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आहे. आता हे जाहिराती या जाहिरातीमध्ये काय काय महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे किंवा काय काय सांगितलेलं आहे, तर कमीत कमी घर जे आहे मित्रांनो चाकण या ठिकाणी आहे, वन आर केचं घर आहे ज्याचा कार्पेट एरिया सत्तावीस पूर्णांक शहात्तर जवळजवळ तीनशेच्या आसपास याचा म्हणजे एरिया आहे आणि त्याची किंमत आहे सहा लाख पंच्याण्णव हजार. हे कमीत कमी किमतीचं घर या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे. नेमका ही संपूर्ण जाहिरात काय आहे, तुम्हाला प्रोसेस काय करायची आहे, तुम्हाला कधीपर्यंत ऑनलाईन अर्ज करायचे आहेत, कुठे ऑनलाईन अर्ज करायचे आहेत, हे सगळं पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, जी काही जाहिरात आहे ती सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, लक्षात घ्या, सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या लोकमत या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. तुम्ही पाहून डेट पाहून घेऊ शकता. तर ही जाहिरात कशी आहे त्याचं काय माहिती दिलेली तुम्ही पाहू शकता. पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ पुणे, म्हाळुंगे शिरूर चाकण जिल्हा पुणे, करमाळा जिल्हा सोलापूर, मिरज जिल्हा सांगली येथील प्रधानमंत्री आवास योजना अर्थातच पी एम ए वाय अंतर्गत अत्यल्प उत्पन्न गट योजनेतील रिक्त तीनशे अकरा सदनिकांची जाहिरात. याच्यामध्ये तीनही ठिकाणांचा उल्लेख केलेला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये पुणे म्हाळुंग म्हाळुंगे आहे, शिरूर आहे, करमाळा आणि मिरज येथील ठिकाणांचा जे काही उल्लेख केला आहे. तीन जिल्हे आहेत मित्रांनो, पुणे, सोलापूर आणि सांगली. आता या ठिकाणी काय दिले तुम्ही सांगू पाहू शकता की दिनांक नऊ बारा दोन हजार पंधराच्या अधीन राहून survey number dash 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 Chakan Mhalunge करमाळा आणि मिरज येथील प्रधान प्रधान प्रधानमंत्री आवास योजना पी एम ए वाय अंतर्गत अत्यल्प उत्पन्न गट योजनेतील एकूण तीनशे अकरा रिक्त सदनिकांसाठी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर वितरण करण्यासाठी सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून पुणे मंडळातर्फे जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. बघा ह्याच्यामध्ये काय दिलं की ही जाहिरात तुम्हाला सतरापासून तुम्हाला ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. स रिक्त सदनिका व आरक्षणाचा तपशील खालीलप्रमाणे तुम्ही पाहू शकता. योजनेचा संकेत क्रमांक तुम्ही पहा मित्रांनो, संकेत क्रमांक आहे दोन, योजनेचे नाव आहे तीन, तीन योजनेचे नाव, चार अंदाजित किंमत, पाच शत सदनिकेचे क्षेत्रफळ आहे म्हणजे बि बिल्डअप आणि कार्पेट, एकूण सदनिका आणि इतर सामाजिक प्रवर्ग. इथे पहा पहिलं आहे सहाशे छत्तीस, स्कीम कोड क्रमांक सहाशे छत्तीस, Chakan Mhalunge phase two, Chakan Mhalunge Ingale phase two या ठिकाणी जे काही घर आहे मित्रांनो त्याची किंमत आहे तेरा लाख एकसष्ट हजार आठशे पंच्याण्णव. बिल्डअप एरिया चोवीस चाळीस पूर्णांक चोवीस आणि कार्पेट एरिया एकतीस पूर्णांक सव्वीस. आता एकतीस पूर्णांक सव्वीस हा स्क्वेअर मीटरमध्ये दिलेला आहे, चौरस मीटरमध्ये दिलेला आहे. जर तुम्ही चौरस फूटमध्ये काढलं, स्क्वेअर फीटमध्ये काढलं तर हा होतो तीनशे छत्तीस स्क्वेअर फीट. अशी चौवेचाळीस घरे उपलब्ध केलेली आहेत जी वेगवेगळ्या प्रवर्गासाठी उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये एस टी प्रवर्ग तीन घरे, सॉरी एस सी प्रवर्ग तीन घरे, एस टी प्रवर्ग चार घरे, इथे भटक्या जमाती अर्थातच एन टी प्रवर्गाचे काहीच नाही, डी टी प्रवर्ग तीन आणि जनरल पब्लिक चौतीस घरे आहेत. ओ सी रिसिव्ह अर्थातच ही घरे पजेशन देण्यासाठी तयार आहेत. दुसऱ्या मित्रांनो स्कीम कोड क्रमांक सातशे चौसष्ट, शिरूर, सर्वे क्रमांक तीनशे आठ, वन बी एच केचे घरे आहेत. त्याच्यामध्ये जो काही कार्पेट एरिया तो वेगवेगळा आहे, थोडाफार वेगळा आहे मित्रांनो, जास्त फरक नाही आहे. आणि किंमत आहे चौदा लाख बहात्तर हजार ते पंधरा लाख एक हजार सहाशे. बांधकामाचं क्षेत्रफळ आहे ती एकोणचाळीस पूर्णांक सातशे पंचवीस आणि चाळीस पूर्णांक चारशे, जास्त फरक नाही आहे अर्थातच. आता कार्पेट एरिया पाहिजे तर या ठिकाणी काय दिलेलं आहे तीस पूर्णांक पासष्ट स्क्वेअर मीटर, अर्थातच तीनशे तीस तीनशे तीस त्याचा स्क्वेअर फीट एवढा त्याचा कार्पेट एरिया आहे. चोपन्न घरे मित्रांनो, त्याच्यामध्ये एस सी प्रवर्ग अनुसूचित जातीसाठी दोन घरे आहेत आणि जनरल पब्लिकसाठी बावन्न घरे आहेत. नंतर स्कीम कोड क्रमांक आठशे सदुसष्ट ए, चाकण तालुका खेड जिल्हा पुणे, सर्वे क्रमांक आठशे अठरा, वन बी एच के घरे आहेत, अकरा लाख पन्नास हजार किंमत आहे मित्रांनो. बिल्डअप एरिया चाळीस पूर्णांक अडतीस आणि कार्पेट एरिया बत्तीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव, अर्थातच तीनशे पंचावन्न स्क्वेअर स्क्वेअर फीटची घरे आहेत, तीनशे पंचावन्न स्क्वेअर फीट एवढा त्याचा कार्पेट एरिया आहे. एकूण सदनिका मित्रांनो ब्याण्णव, त्याच्यामध्ये एस सी प्रवर्ग दहा सदनिका आहेत, एस टी प्रवर्ग सहा सदनिका, डी टी प्रवर्गासाठी एक आणि उर्वरित जे काही सदनिका आहेत त्या सर्वसाधारण जनता जनरल पब्लिकसाठी पंच्याहत्तर घरे उपलब्ध आहेत. नंतर सहाशे आठशे सत्याऐंशी आठशे सदुसष्ट बी, चाकण तालुका खेड जिल्हा पुणे, सर्वे क्रमांक आठशे अठरा या ठिकाणी वन आर केची घरेची सगळ्यात स्वस्त आहेत. वन आर केची घरे मित्रांनो सहा लाख पंच्याण्णव हजार.
कार बिल्डअप एरिया सत्तावीस पूर्णांक चौऱ्याहत्तर आणि कार्पेट एरिया तेवीस पूर्णांक चौऱ्याहत्तर स्क्वेअर मीट स्क्वेअर मीटर. लक्षात घ्या, हा एरिया स्क्वेअर मीटरमध्ये आहे. अर्थातच जो हा कार हा एरिया आहे तो दोनशे पंचावन्न एवढा हा कार्पेट एरिया दोनशे पंचावन्न. तीन घरे उपलब्ध मित्रांनो जे जनरल पब्लिकसाठी आहेत आणि ही सगळे इथे तुम्हाला जे काही नोंदणी क्रमांक महारेरा क्रमांक दिलेला आहे. नंतर आहे मित्रांनो तीनशे चोपन्न सोलापूर करमाळा गट क्रमांक एक दोनशे अडतीस आणि दोनशे अडतीस एक दोनशे अडतीस दोनशे एकोणचाळीस असे त्याचा सर्वे क्रमांक आहे. वन बी एच केचे घरे आहेत मित्रांनो सात लाख पंचवीस हजारापासून वन बी एच के आहेत, लक्षात घ्या. कार्पेट एरिया बिल्डअप एरिया एक्केचाळीस पूर्णांक पाच, कार्पेट एरिया तीस पूर्णांक पन्नास स्क्वेअर मीटर, अर्थातच तीनशे अठ्ठावीस स्क्वेअर फीट एवढी ही घरे या ठिकाणी उपलब्ध केलेली आहेत. एकूण शहाऐंशी घरे आहेत मित्रांनो. एस सी प्रवर्ग अकरा घरे, एस टी प्रवर्ग सहा घरे, एन टी प्रवर्ग एक घर, डी टी प्रवर्ग एक घर आणि उर्वरित जनरल पब्लिक प्रवर्गासाठी अर्थातच खुला प्रवर्ग आपण ज्याला म्हणतो ओपन कॅटेगरीसाठी सदुसष्ट घरे उपलब्ध केलेली आहेत. नंतर स्कीम कोड क्रमांक सहाशे शहाऐंशी सॉरी सहाशे अडुसष्ट सांगली मिरज सर्वे क्रमांक नऊशे चौऱ्याहत्तर नऊशे चौसष्ट वन बी एच केचे घरे आहेत. त्याचे दोन प्रकारचे घरे आहेत मित्रांनो. एक आहे तेरा लाख त्रेचाळीस हजार दोनशे ज्याचा कार्पेट एरिया एकोणतीस पूर्णांक एकाहत्तर स्क्वेअर मीटर आहे. अर्थातच हा कार्पेट एरिया तीनशे वीस तीनशे वीस एवढा हा कार्पेट एरिया आहे. तिथेच दुसरी घरे आहेत पंधरा लाख आठ हजार तीनशे रुपयाची ज्याचा कार्पेट एरिया तीस पूर्णांक तेहतीस अर्थातच तीनशे सव्वीस स्क्वेअर फीट एवढी ती घरे आहेत. एकूण तीस घरे आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे एस टी एस सी प्रवर्ग दोन, एस टी प्रवर्ग दोन आणि उर्वरित जनरल पब्लिकसाठी सव्वीस घरे उपलब्ध आहेत. आणि शेवटचा आहे स्कीम कोड क्रमांक सहाशे पन्नास सांगली कर्नाळ रोड सर्वे क्रमांक एकशे चौसष्ट या ठिकाणी वन बी एच के घरे आहेत. आठ लाख पंच्याण्णव हजार एवढी त्याची किंमत आहे आणि कार्पेट एरिया एकतीस पूर्णांक छत्तीस स्क्वेअर मीटर अर्थातच तीनशे सदतीस तीनशे सदतीस स्क्वेअर फीट एवढी ही घरे आहेत. दोनच घरे आहेत मित्रांनो जी फक्त एस टी प्रवर्गासाठी राखीव आहेत. इथे ओ सी रिसीव्ह आहे, अर्थातच ही घरे रेडी टू मूव्ह ताबा देण्यास तयार आहेत. आता इतर काय माहिती आहे तुम्हाला, अनामत अनामत रक्कम किती भरायची, तर अत्यल्प उत्पन्न गट म्हणजे ई डब्ल्यू एस सोबत अर्जासोबत भरायची अनामत रक्कम आहे पाच हजार रुपये अधिक अर्जाची किंमत आहे सहाशे प्लस जी एस टी एकशे आठ, एकूण सातशे आठ रुपये तुम्हाला भरायचे आहेत. जे आता सातशे आठ हे तुमचे विना परतावा असणार आहे, हे तुम्हाला परत मिळणार नाहीत. लॉट ती तुम्हाला घर नाही मिळालं तर तुम्हाला पाच हजार रुपयेच परत केले जातील. प्रथम येणाऱ्या प्रथम प्राधान्य तत्वावर वाटप करण्यात येणाऱ्या घरांमध्ये म्हाडातर्फे lottery dot MHADA dot G O V dot in या संकेतस्थळासोबतच book my home dot MHADA dot G O V dot in हे संकेतस्थळ विकसित करण्यात आलेले आहे. सदर संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची किंवा अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे अर्जदार प्रत्यक्ष कार्यालयीन वेळेत किंवा सार्वजनिक सुट्टीचे दिवस वगळून येऊन सा संपर्क साधून देखील अर्ज करू शकतात. म्हणजे Mhada ऑफिसला जाऊ शकता किंवा साईटवरती सुद्धा जाऊ शकता. पत्ता काय काय बघा. पहिलं तुम्हाला ऑनलाईन अर्ज डायरेक्ट अर्ज करायचा असेल तर पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ, गृहनिर्माण भवन, आगरकर रोड, पुणे या ठिकाणी तुम्ही संपर्क करू शकता. संपर्क क्रमांक आहे शून्य दोन शून्य सव्वीस बारा अठ्ठ्याऐंशी छप्पन्न सव्वीस बारा अठ्ठ्याऐंशी अडुसष्ट. सोलापूर विभाग, पहिला मजला, MHADA अपार्टमेंट, शिवाजीनगर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क क्रमांक त्र्याण्णव शून्य नऊ अठ्ठ्याऐंशी वीस एकोणपन एकोणचाळीस. सांगली विभाग, MHADA ऑफिस, लक्ष्मी मंदिराजवळ, सांगली, जिल्हा सांगली. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बावन्न सत्तावीस अठ्ठावन्न. पात्रतेच्या अटी काय आहेत बघा तुम्ही या ठिकाणी, अतिशय महत्त्वाच्या पात्रतेच्या अटी. अर्जदार भारताचा नागरिक अठा असावा, अर्थातच तो नॉ नॉर्मल कॉ कॉमन रूल आहे. अर्जदारांच्या कुटुंबाचे पती, पत्नी, अज्ञान मुल यांचे एकत्रित वार्षिक उत्पन्न तीन लाखापेक्षा जास्त नसावे. तुमचं उत्पन्न हे तीन लाखापेक्षा कमी असायला पाहिजे. अर्जदाराच्या कुटुंबाचे पती, पत्नी व अज्ञान मुले यांचे नावे भारतात कुठेही पक्के घर नसावे. तुमचं घर नसायला पाहिजे कुणाचे नावे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या तीन घटक घटक तीन मध्ये नोंदणी करणे आवश्यक आहे. जे काही घटक तीन आहे पी एम ए वायचे, त्याच्यात तुमची नोंदणी करणं आवश्यक असणार आहे. टीप: अर्ज करण्यापूर्वी अर्जदाराने संकेतस्थळावरील माहिती पुस्तिकेतील सर्व अटी व शर्ती काळजीपूर्वक वाचून अर्ज करावा. जाहिरातीत अनावधा अनवधाने छपाई त्रुटी अथवा चूक आढळून आल्यास अर्जदाराला सदरबाबत फायदा घेता येणार नाही. अर्ज परताव्यासंबंधित माहिती माहिती पुस्तिकेत नमूद केली असून माहिती पुस्तिका वेबसाईटवर उपलब्ध आहे. जाहिरातीत नमूद केलेल्या योजनांच्या संख्येत, सदनिकांच्या संख्येत तसेच सदनिका रद्द करण्याबाबतचे सर्व अधिकार मुख्याधिकारी पुणे मंडळ यांच्याकडे राखीव ठेवण्यात आलेले आहेत. अधिक माहितीसाठी संपर्क करा Mhada लॉटरी मदत केंद्र, पुणे, गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ, तळमजला, आगरकर नगर, पुणे. लॉटरी हेल्पलाईन नंबर आहे मित्रांनो शून्य बावीस एकोणसत्तर अठ्ठेचाळीस एक्क्याऐंशी शून्य शून्य. प्रॉबिटी सॉफ्ट जे सॉफ्टवेअर ज्यांनी डेव्हलप केलं त्यांचा हा पत फोन नंबर आहे. स्वाक्षरी खाली मित्रांनो शिवाजी आढळराव पाटील सभापती आहेत, राज्यमंत्री दर्जा पुणे म्हाडाचे अध्यक्ष आहेत आणि स्वाक्षरी आहेत राहुल साकुरे जे मुख्याधिकारी आहेत, सी ओ आहेत म्हाडाचे पुणे मंडळाचे. म्हणून इथे तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्हाला सगळ्या बाबी क्लिअर झालेल्या असतील. जे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे सहा लाख पंच्याण्णव हजाराचं घर इथे आहे आणि वन बी एच केचं साडेसात लाखाचं घर, सव्वा सात लाखाचं घर या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे. ज्यांचं बजेट याप्रमाणे असेल, ज्या त्या एरिया ज्यांना घरे घ्यायचे असतील ते नक्कीच या ठिकाणी घरे घेऊ शकतात.
तर एकंदरीत आपल्याला म्हाडाच्या पुणे मंडळाकडून जी काही स्वस्त घरांची योजना आणलेली आहे त्याच्या संदर्भात माहिती मिळाली असेल. पुढील भागात आपण इतर माहिती घेऊन लवकरच भेटणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.